श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. स्वागत आमच्या वृत्त मालिकेमध्ये. राज्यामध्ये कोरोनाचा धोका कसा वाढत चाललाय या संदर्भातला आढावा आपण घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे राज्यामध्ये वाढलेल्या कोरोना रुग्णांची. काल कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये घट झाल्यानंतर पुन्हा राज्यामध्ये रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. दिवसभरात काल पुन्हा एकदा सात हजार आठशे त्रेसष्ट कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद करण्यात आली, तर चोपन्न जणांचा मृत्यू झालाय. सहा हजार तीनशे बत्तीस रुग्णांना डिस्चार्ज मिळाला. आता राज्यातील ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या एकोणऐंशी हजार त्र्याण्णव इतकी झालेली आहे. संपूर्ण देशभरात रोजच्या रोज कोरोना संख्येमध्ये खूप वेगवेगळे आकडे दिसत आहेत, कधी कमी तर कधी जास्त. परवाचा दिवस कोरोना रुग्णसंख्येच्या मानानं दिलासादायक होता, मात्र काल पुन्हा एकदा राज्यामध्ये कोरोना रुग्ण वाढल्याचं आढळलंय. आणखी एक मोठी बातमी हीच की नागपूरमध्ये मागच्या तीन दिवसात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होताना दिसत असतानाच मागच्या चोवीस तासात म्हणजे एका दिवसात कोरोनाच्या आकड्यानं पुन्हा उसळी घेतली आणि मागच्या चोवीस तासात नऊशे पंच्याण्णव कोरोनाचे नवे रुग्ण नागपुरात आढळले. दहा रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू सुद्धा झालाय. चोवीस तासात पाचशे अठ्ठ्याहत्तर रुग्ण कोरोना मुक्त झालेत. सध्या एकट्या नागपुरात आठ हजार आठशे चव्वेचाळीस इतके ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. नागपूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अकरा कर्मचारी देखील पॉझिटिव्ह आल्यानं खळबळ माजली. त्यामुळे शिक्षण विभागाच्या दैनंदिन कामकाजावर, शालेय परीक्षांच्या नियोजन आणि आरटी प्रवेश प्रक्रियेच्या कामावर सुद्धा याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण पुन्हा एकदा आढावा घेणार आहोत. कोरोना रुग्णसंख्या नेमकी कुठे किती आहे, किती धोका आहे. नागपुरातून आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत असणार आहेत. बारामतीमधून जितेंद्र जाधव आणि अमरावतीमधून संजय शेंडे असतील. सुरुवातीला नागपुरात जाऊयात. तुषार, नागपुरातली काय परिस्थिती आहे सध्याची?
जर का बघायचं झालं तर मागच्या तीन दिवसामध्ये नागपूरमध्ये कोरोनाची संख्या कमी होताना दिसत होती, त्यामुळे कुठेतरी दिलासादायक चित्र पाहायला मिळत होतं. मात्र मागच्या चोवीस तासात अचानक परत एकदा कोरोनाच्या रुग्णांच्या संख्येने उसळी घेतलेली आहे आणि मागच्या चोवीस तासात नऊशे पंच्याण्णव नवीन कोरोनाचे रुग्ण नागपूरमध्ये आढळलेले आहे. इतकंच नाही तर दहा रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. जर का बघायचं झालं तर जो संक्रमणाचा दर आहे तो सातत्याने कायम असल्याचं पाहायला मिळतं. दहा ते बारा टक्केच्या घरामध्ये नागपूरमध्ये संक्रमणाचा दर पाहायला मिळत आहे आणि नागरिक नागपूरचे या संपूर्ण प्रकरणामध्ये गंभीर असताना दिसत नाही. काल पण आपण बघितलं की बाजारपेठेमध्ये गर्दी कायम होती, रस्त्यावर फिरताना देखील गर्दी पाहायला मिळते. आपण जर का नजर टाकली या रस्त्यावरची जर तुम्ही दृश्य बघितले तर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे नागपूरमध्ये अजूनही म्हणजे जे सकाळच्या वेळेला चहाचे दुकानं असेल किंवा हॉटेल्स असेल तिथे अजूनही गर्दी पाहायला मिळतात आहे. लोक कशा प्रकारे बेफिकिरीनं बसलेले पाहायला मिळत आहे, गप्पा मारताय, सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जात नाही. इतकंच नाही तर रस्त्यानं येताना देखील लोक नीट मास्क घालत नाही. ही प्रमुख समस्या आहे आणि प्रशासनाला देखील या गोष्टीची काळजी आहे, कारण की प्रशासनाने सांगितलं होतं की जो नागपूरमध्ये सातत्याने संक्रमण वाढण्याचं प्रमुख कारणमध्ये बाजारपेठेमध्ये गर्दी, इतकंच नाही तर लग्न सोहळे किंवा इतर कार्यक्रमामध्ये होणारी गर्दी, हॉटेल्समध्ये जेवणानिमित्त लोक जे एकत्र येतात तेव्हा होणारी गर्दी, हे सर्व प्रमुख कारण असताना देखील आपण बघू शकतो की लोक मास्क न घालता चहा पित आहे, हॉटेलमध्ये सकाळच्या वेळेला नाश्ता करत आहे, गप्पा मारत आहे, बसलेले आहे. तर हे सर्व चित्र नागपूरच्या रस्त्यावर असंच पाहायला मिळतं. हीच प्रशासनाची सर्वात मोठी डोकेदुखी आहे. प्रशासनाने या संपूर्ण प्रकरणासंदर्भात कडक नियमावली तयार केलेली आहे, पण नागरिक त्या नियमावलीचं पालन करताना दिसत. त्याचं प्रमुख कारण हे देखील आहे, कारण की प्रशासनाकडे दंडात्मक कारवाई होते पण त्याचा परिणाम नागरिकांवर पाहायला मिळत नाही. जर का नागरिकांवर त्याचा परिणाम पाहायला मिळाला असता तर निश्चितच कुठेतरी नागरिकांच्या मना मनामध्ये नवीन नियमावलीचं किंवा कायद्याची भीती असते. आपण बघू शकतो की हे बाहेरनं आलेले रुग्ण नातेवाईक असेल कोणीतरी किंवा नागपूरच्या बाहेरनं आलेले कोणीतरी नागरिक आहे, कशा प्रकारे बसलेले आहे, त्यांना इथं भीती नाही कोरोनाचं संक्रमण होईल, मास्क घातलं पाहिजे. तर अशा सामान्य समस्या आहे. आपण बघू शकतो की समोरून एक परिवार येत आहे, त्या परिवारामध्ये बघ त्यांनी मास्क घातलेला आहे पण नीट मास्क घातलेला नाही. चारही सदस्याकडे मास्क आहे पण त्यातल्या एका सदस्याने नीट मास्क घातलेला आहे. ही प्रमुख समस्या नागपूरमध्ये सर्वत्र पाहायला मिळत आहे. तर प्रशासनाची हीच डोकेदुखी आहे आणि त्यामुळे नागपूरमध्ये संक्रमणाचा दर वाढत आहे. आजच्या घडीला नागपूरमध्ये आठ हजार आठशे चव्वेचाळीस इतके ॲक्टिव्ह केसेस आहे आणि नागपूरच्या खाजगी रुग्णालयामध्ये या संदर्भात जी बेड्स आहे किंवा तिथली जे कोविड वार्ड आहे ते आता भरताना दिसत आहे. सरकारी कोविड वार्ड आहे तिथे देखील संख्या वाढताना दिसत आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये जर का नागपूरमध्ये संक्रमण दर असाच राहिला तर निश्चित प्रशासनाची डोके दुखी वाढणार आहे, वैद्यकीय सेवेवर त्याचा ताण येणार आहे आणि या संपूर्ण प्रक संपूर्ण प्रक्रियेला किंवा या संपूर्ण नागपूरमध्ये जो कोरोनाचा संक्रमण दर वाढत आहे त्याला कुठेतरी नागरिक देखील तितकेच जबाबदार आहे हे नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे.
अगदी बरोबर आहे तुषार, तुर्तास थांबवते. मात्र जरी प्रशासनानं लाख प्रयत्न केले तरी नागरिकांचं त्यांची